हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. खूप दिवसातून व्हिडिओ स्टार्ट केला आहे. पंधरा दिवस तरी झाले असतील व्हिडिओ मी अपलोड केलेला अगोदरचा. आणि खरंच खूप माझं सध्याचं इतकी धावपळ चालू आहे की म्हणजे मला अजिबातच वेळ मिळत नाही. मी जेवायला घरी पण येत नाही. दुपारी आहे ना पार्लरमध्येच डब्बा वगैरे घेऊन जाते. सकाळी लवकर जाते दहा वाजताच आणि त्याच्या अगोदर सगळं जेवण, नाश्ता, घरातली इतर कामं जी काय असतात ती सगळी टोटल पूर्ण आवरून जायला लागतं. संध्याकाळी म्हणजे रात्र होते मला साडेनऊ पावणे दहा होतात रोज घरी यायला. आणि घरी आल्यानंतर कधी एकदा झोपून घेते ना असं होतं, त्याच्यामुळे जमतच नाही आहे. तर असो हा व्हिडिओ मी शूट केला होता तेवढ्या घाई गडबडीत आणि म्हणूनच आज तुमच्यासोबत शेअर पण करते माझं रुटीन. तर दोन दिवसाचं रुटीन मी इकडे शेअर करणार आहे. रुटीन म्हणजे जे काय बनवलं आहे ना तर तेच शेअर करणार आहे. तिथे पनीर भुर्जी बनवायला घेतली आहे मी आणि सकाळीच तर टिफिन टिफिन पण असतो, दीक्षूला टिफिन द्यायला लागतो आणि श्रवणला नाश्ता वगैरे ते तर असतंच एका बाजूला चालू, दुसऱ्या बाजूला असते जेवणाची तयारी. तर आज पनीर भुर्जी तिच्या टिफिनसाठी देते आणि चपाती करणार आहे आणि त्याच्यासोबत करणारे भाजी मटार आणि बटाटा. तर ही भाजी श शेअर सोबत करणार आहे. त्याच्यासोबत मी एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला आहे, तर त्याच्यामध्ये हे मी रुटीन थोडंसं शेअर केलं आहे. तर त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये आपण दाखवू नाही शकत म्हणून मी ही आता परत हेच दाखवते, म्हणजे हे जे काय केलं आहे ते पूर्ण. तर चला, तेलावरती मी टाकलेली सगळ्यात अगोदर आलं आणि लसूण ठेचून टाकलं, इकडे कांदा टाकला, टोमॅटो टाकले, शिमला मिरची घालते मी पनीर भुर्जीमध्ये नेहमी आणि चांगली लागते त्याच्यामुळे पनीर भुर्जी, थोडी कलरफुल पण होते, मुलांना आवडते म्हणून. शिमला मिरची त्याच्यानंतर ती सगळं परतून घेतलं एकदम व्यवस्थित मस्त. आणि लाल तिखट मसाला, हळद आणि धणा पावडर एवढेच मसाले टाकणार आहे. किचन किंग मसाला असेल तर तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हता आज म्हणून मी नाही घातला, पण घालते मी नेहमी. आणि कसुरी मेथी पण असेल तर ती पण घाला, एकदम चांगली आणि मस्त टेस्ट येते. वेगवेगळ्या टाईपच्या पनीर भुर्जी बनवतो आपण आणि मी पण बनवते, तर त्यातला माझा हा एक प्रकार आहे. तर इथे ना मी गरम मसाला घातला आहे थोडासा, जो माझ्याकडे घरगुती मी बनवलेला असतो ना, तर तो थोडासा घातला, कारण किचन किंग नव्हता म्हणून मी गरम मसाला घातला आहे. मसाल्यांवर हे सगळं चांगलं कांदा, टोमॅटो आणि हे सगळं शिजवून देणारे, परतून घेणारे. त्याच्यानंतर किसून घातलं आहे मी इथे पनीर आणि पनीरचं एक दोनशे ग्राम पनीर आहे आणि किसून घातले पूर्ण. तर त्याच्यामध्ये ते आता मिक्स करून घेते आणि थोडंसं एकदम पाणी घालणार आहे, म्हणजे एक दोन ते तीन छोटे चमचे असतात ना, तर ते चमचे भरून पाणी घालणार आहे याच्यामध्ये, किंवा एक पाव कप पाणी तुम्ही घालू शकता. पाणी जर कोणाला नसेल घालायचं, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण मी घालते. थोडीशी ओलसर अशी जी पनीर भुर्जी होते ना तर ती चांगली लागते.
तर मस्त कलरफुल दिसते ही पनीर भुर्जी आणि मस्त दिसते आणि टेस्टी पण होते. त्याच्यामुळे मी अशा टाईपमध्ये बनवते. तुम्हाला जशी आवडत असेल तशी तुम्ही बनवा. वेगवेगळ्या प्रकारच्या पनीर भुर्जी खरं तर मी शेअर केली. याच्यामध्ये मटार घातली तरी पण मस्त होते एकदम ही पनीर भुर्जी. तर चला, ही झाली आहे माझी रेडी पनीरची पनीर भुर्जी रेडी झाली आहे आणि वाफ दिली तिला एक पाच मिनिट त्याच्यानंतर आणि झाली मस्त डन. आता मी टिफिन भरून ठेवते पहिल्यांदा दीक्षूचा आणि मग नंतर बाकीच्या जेवणाला सुरुवात करते. तर इथे कुकरमध्येच मी आता करणार आहे, कारण ना पटकन होऊन जातं कुकरमध्ये, कारण आता वेळ नसतो माझ्याकडे. सकाळची सगळी कामं म्हणजे घरातली पूर्ण कामं पण मी स्वतःच करते, कारण काम म्हणजे बाई ठेवायला ना तर माझा वेळेचा प्रॉब्लेम होतो, म्हणजे वेळ जमत नाही, ॲडजस्ट नाही होत, त्याच्यामुळे मला बाई ठेवणं पण जमत नाही आहे सध्या. तर बघूया, तर त्याच्यामुळे सगळं लादी वगैरे करणं, कपडे वॉशिंग मशीनला लावते समजा मी पण, ते पण असतंच. परत बाकी पण इतर आपली घरातली कामं तर असतातच, सगळ्यांना माहितीच आहेत किती काम असतं घरामध्ये सुद्धा. तर ते सगळं आवरून आणि निघायचं तर मग प्रॉब्लेम होतो, म्हणून घाई गडबडीमध्येच शूट पण करते, तर शूट पण माझं नीट होत नाही आहे आजकाल, त्याच्यामुळेच. तर ते नेहमीप्रमाणे मी ना याच्यामध्ये टाकलं आहे कांदा बारीक चिरलेला, नंतर हळ हिंग, नंतर आपलं जिरं, राई, लसूण फोडणीला दिलं आहे आणि कांदा आणि खोबऱ्याचं वाटण जे मी नेहमी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे तर तेच घातलं आहे मी इथे. त्याच्यामध्ये मसाले घातलेत सगळे रुटीनचे जे मसाले आहेत ना नॉर्मल, तर तेच तुमच्या आवडीप्रमाणे जसे असतील तसे घालू शकता. आणि कुकरला एक दोन शिट्ट्यांमध्ये ही भाजी रेडी होऊन जाते, बटाटा आणि मटार. इथे चपातीचं पीठ मी सगळ्यात अगोदर भिजवून ठेवलेलं असतं, तर तोपर्यंत ना चपात्या होऊन जातील आता माझ्या पटकन. तर चपात्या मी इथे करून घेते फटाफट आणि चपात्या झाल्या की माझं जेवण होईल पूर्ण. कुकर मी लावला आहे ऑलरेडी डाळ आणि भाताचा, डाळ भाताचा कुकर पण झाला आहे, दोन भाज्या झाल्यात आणि म्हणजे टिफिन पण तिचा भरून झाला आहे. तिचं सगळं पूर्ण रेडी करून तिला नाश्ता एक देते मी वेगळं काहीतरी बनवून, तर आज तर दिला नाही आहे, नाही तर ओट्स वगैरे असं काहीतरी देते बनवून. तर ते पण म मध्ये असतं कधीतरी करायचं, तर ते तर आज मी नाही केलं. चपाती आणि चहा दिला तिला नाश्त्याला. तर इथे चपात्या करून घेते फटाफट आणि नंतर तुम्हाला मी नेक्स्ट दिवसाचं रुटीन पण तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला, तोपर्यंत ही आहे माझी रोजची धावपळ आणि त्याच्यामुळेच मला व्हिडिओ शूट करायला जमत नाही. जरी शूट केले ना तरी एडिट करायला जमत नाही, एडिट करण्यामध्ये पण खूप वेळ जातो आणि आजचं एडिट पण माझं व्यवस्थित झालेलं नाही आहे, तेव्हा प्लीज कुठे काय राहिलं असेल तर समजून घ्या, कारण एडिट पण मी खूप घाई गडबडीमध्ये केलं. तर चला, आजचा आता उद्याचा दिवस आज बघा माझं रुटीन.
तर चला, दिवस कोणता होता आणि काय होता हे सांगण्यात सांगत मी नाही बसणार आहे, कारण हा होता महाशिवरात्रीचा आदला दिवस. महाशिवरात्रीनंतर परत मी शूट नाही केलं आहे दोन तीन दिवस, अजिबात वेळच नाही मिळत आहे, खूप खूप घाई होते, परत परत मी तेच तेच सांगणार नाही आहे. तर चला असो, तर इथे ना मी सगळ्यात अगोदर तर फ्रीजमधून ज्या वस्तू मला पाहिजेत ना तर त्या बाहेर काढून ठेवते, जसं की त्या रूम टेम्परेचरला येतील आणि मला जे पहिल्यांदा रिक्वायरमेंट आहे ज्या गोष्टींची तर त्या सगळ्यात अगोदर ठेवून देते गॅसवरती. जसं की दूध आता लागणार आहे चहासाठी आणि दूध म्हणून मी गरम करत ठेवते पहिल्यांदा, कारण अजून माझं किचनमधलं बाकीच्या कामांना कोणत्याच सुरुवात नाही झाली आहे. पहिल्या सगळ्यात अगोदर तुम्ही झाडांना पाणी घालते, कारण सकाळी मग तुम्हाला नेहमीच सांगते मी की खाली जाय चालू होते, मुलं जातात स्कूलमध्ये किंवा कामावर जाणारे लोकं असतात तर त्यांच्या अंगावर पाणी वगैरे पडायला नको म्हणून मी सर्वात अगोदर उठल्याबरोबर पहिल्यांदा झाडांना पाणी घालते आणि त्याच्यानंतर मग किचनमध्ये येते. तर इथे किचनमध्ये आल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्ही ओटा माझा जो आहे तो तो क्लीन करून घेते, वाईप करते सगळीकडे, फ कपडा फिरवून घेते, म्हणजे आपल्याला काम करायला इझी जातं आणि कुठेही काही ठेवलं चमचा वगैरे कुठे पडला किंवा काय झालं प्लॅटफॉर्मवर तरी पण मग प्रॉब्लेम नाही होत, काही घाण वगैरे वाटत नाही म्हणून तर तो स वाईप करून घेते आणि त्याच्यानंतर मग इतर कामांना सुरुवात करते. जसं की फ्रीजमधून सगळ्या वस्तू मी मला ज्या आता लागणार आहेत ना तर त्या काढून घेतल्या. मी नाश्त्याला बनवणार आहे आज इडली सांबार आणि चटणी, आणि जेवणामध्ये आज मटकीची भाजी बनवणार आहे.
आज भाजी एकच बनवणार आहे कारण नाश्ता हेवी आहे त्याच्यामुळे. आणि आज ना अशी पण सुट्टी आहे मुलांना, पण मला नाही आहे, मला जायचं आहे तर आणि लवकर पण जायचं आहे, त्याच्यामुळे मी हे सगळं बनवून ठेवणार आहे आणि मग निघणार आहे. तर चला, आज शनिवार आहे आणि शनिवार आहे म्हणूनच सुट्टी आहे सर्वांना. नेहमीच असते असं नाही, दीक्षूचं असतं कधी कधी कॉलेज, पण आज तिला पण सुट्टी आहे आणि श्रवणला पण सुट्टी आहे, तर दोघांना पण सुट्टी आहे. त्याच्यामुळे मी इडली बनवायला घेतली आहे. सुट्टीच्या दिवशी मुलं आरामात बसून नाश्ता करू शकतात ना, म्हणून चांगला जरा नाश्ता बनवते नेहमी. तर चला, इडलीचं जे आहे ना आय डीचं पीठ मी मागवलेलं होतं कालच आणि ते मी थंड होतं तर ते रूम टेम्परेचरला येईपर्यंत म्हणून मी बाहेर काढून ठेवलं आहे. दूध गरम करून झालं आहे. इथे मटकीच्या भाजीला मी फोडणी घातली आहे आणि नेहमीप्रमाणे सेम फोडणीला जे काय असतं ते नेहमीचंच आहे, त्याच्यामुळे मी रेसिपी तर नाही सांगणार आहे कारण सांगण्यासारखं असं काहीच नाही आहे विशेष. फक्त आजचं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, जे माझं एकदम हेक्टिक रुटीन आहे ना, तर तेच. तर चला, इथे मसाले वगैरे घातलेत, सगळं कांदा जे काय नेहमीचं आपलं असतं भाजीत टाकतो ते सगळं सगळं टाकलं आहे. आणि कुकर पण तुम्हाला दिसत असेल, मोठा कुकरमध्ये डाळ भाताचं होतो आहे तिकडे, म्हणजे झाला आहे जवळजवळ तो. तर कुकर पण झाला आहे आणि मी आज बनवणार आहे भाकरी. तर भाकरी बनवून ठेवीन आणि इडली, सांबार आणि चटणी, तर हे सगळं बनवणार आहे. तर कुकरमध्येच मी आज मटकी पण बनवली आहे, कारण कुकरमधलं कसं जरा झटपट होऊन जातं ना, म्हणून घाई गडबडीमध्ये कुकरचा उपयोग करते मी. आणि नाहीतर मी मटकी ना ॲक्च्युली अशी न पातेल्यामध्ये शिजवली ना की चांगली होते ती भाजी, पण आता एवढा गडबडीमध्ये ना सकाळी सकाळी एवढा वेळ नाही आहे, त्याच्यामुळे कुकर. तर चला, इथे मी घेतलं आहे सांबार बनवायला. तर सांबारसाठी ना माझ्याकडे आज टोमॅटो नाही आहेत आणि सांबारची जी भाजी आहे ती मी कट करून ठेवली ऑलरेडी, ती रात्रीच ठेवली होती काल, तर ती आहे. आणि इथे मी टाकली आहे सांबारला फोडणी देते, लसूण, कढीपत्ता, जिरं, राई असं टाकते मी नेहमी, तर तसंच केलं आहे. हिंग टाकला आहे थोडासा आणि कांदा उभा चिरून घालणार आहे याच्यामध्ये. तर एक मोठा कांदा आहे आणि तो टाकला आहे उभा चिरून आणि बस ते चांगलं ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घेईन आणि मग त्याच्यानंतर टाकणार याच्यामध्ये मसाले. तर मसाल्यांमध्ये आपला लाल तिखट मसाला जो असतो ना नॉर्मल, तो पण घालणार आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद, थोडीशी धणा पावडर आणि घालणार याच्यामध्ये सांबार मसाला. सांबार मसाला भरपूर घातला आहे मी, दोन चमचे मोठे भरून. तर सांबार मसाला घातला, त्याच्यानंतर मीठ घालून भाज्या घालून घेते याच्यामध्ये आणि बस या भाज्या शिजत आल्या की डाळ मी कुकरमध्ये ऑलरेडी उकडून घेतलेली आहे, तर ती डाळ मी थोडीशी याच्यानंतर याच्यामध्ये मिक्स करीन. तर पहिल्यांदा भाज्या थोड्याशा शिजून देईन, मीठ घातलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून भाज्या मी शिजत ठेवते एका बाजूला आणि दुसरीकडे बाकी इतर जे मला भाकरी किंवा चपाती जे काय करायचं असेल ते मी साईड बाय साईड करून ठेवते. इडली लावते कुकरला आणि दोन कुकर इडलीचे करून ठेवणार आहे आणि मग मी जाईन. तर इथे भाकरीचं पीठ तुम्हाला दिसत असेल, त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि मी इथे इडली स्टँडमध्ये लावते आता इडल्या. तर इडल्यांचे दोन कुकर करून घेते आणि तीन आहेत हे माझ्याकडे, म्हणजे बारा इडल्या होतात ॲट अ टाईम. तर चोवीस इडल्या भरपूर होतात आम्हाला. तर तेवढ्या इडल्या मी बनवून ठेवणार आहे आणि चटणी पण मी बनवून झाली आहे माझी. तर चटणीला पण देते फोडणी आणि बस मग रेडी झालं माझं जेवण प्लस नाश्ता. आणि मग मी निघेन जाण्यासाठी. जाताना मी माझा पण स्वतःचा डबा घेऊन जाते सध्या सोबत. माझ्याकडे ना सध्या मुली नाही आहेत जॉबसाठी, त्याच्यामुळे माझा जरा प्रॉब्लेम होतो आहे. पण आता एक दोन दिवसात येतील, आल्यानंतर मग होईल सगळं परत रुटीन व्यवस्थित सेट. तर चला इथे फोडणी देते आपल्या चटणीला. तर चटणीमध्ये मी ओल्या खोबऱ्याची चटणी केली आहे. ओलं खोबरं, थोडेसे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण, मीठ घालून मिक्सरला फिरवून घेतले आणि त्याच्यानंतर इथे घातले आहे फोडणीला कढीपत्ता, जिरं, राई आणि याच्यामध्ये तुम्हाला जर कोकम वगैरे घालायचं असेल तर घालू शकता, पण मी ही अशी जी नॉर्मल असते ना हॉटेलमध्ये मिळते तशी चटणी बनवायला घेतली, कारण सांबार बनवला आहे गोड आंबट म्हणून. तर ते सांबारमध्ये मी नंतर कोकम टाकणार आहे आणि भरपूर असा. आणि चला दोन दिवसाचं रुटीन मी शेअर केलं आहे. इथे जेवढं जमलं तेवढं शूट केलं आहे आणि आता मी करते व्हिडिओचा एंड आणि तुम्हाला पण करते बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.